Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
करंजी खुर्द येथे कंपोस्ट खड्डा भरू स्वच्छ गाव करू या मोहिमेचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते लाल फीत कापून व कंपोस्ट खड्ड्यात कचरा टाकून उद्घाटन. ग्रामपंचायतने एक अत्यंत चांगला कार्यक्रम राबविला आहे. कंपोस्ट खत शेतात वापरण्याची काळाची गरज, आमदार शिरीषकुमार नाईक. 1 मे महाराष्ट्र दिनी ग्रामपंचायत करंजी खुर्द येथे कंपोस्ट खड्डा भरू स्वच्छ गाव करू या मोहिमेचे उद्घाटन आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते लाल फीत कापून व कंपोस्ट खड्ड्यात कचरा भरण्यात येऊन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, करंजी बुद्रुक गावाचे लोकनियुक्त सरपंच आमदार लोकनियुक्त सरपंच RC Gavit, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, ग्रामपंचायत करंजी खुर्दचे सरपंच सुनील सदानंद चौधरी, सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले की ग्रामपंचायतने एक अत्यंत चांगला कार्यक्रम राबविला आहे. कंपोस्ट खत शेतात वापरण्याची या काळात अत्यंत गरज आहे. या कंपोस्ट खतामुळे उत्पन्न पण मिळणार आहे. प्लास्टिक वापरणे बंद करा, याचे दुष्परिणाम अत्यंत घातक आहेत. तुम्हाला ग्रामपंचायतीतर्फे ओला कचरा, सुका कचऱ्यासाठी डस्टबिन दिले आहेत, याचा वापर करा. आपले गाव स्वच्छ ठेवा. घंटागाडी सुद्धा DPC मधून 20 ते 25 ग्रामपंचायतीला यावर्षी देणार आहेत. नवापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी DM Deore यांनी कचरा विलगीकरण व घरगुती कचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्मिती करणे याबाबत ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला नवापूर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी किरण गावित, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी SD Patil व ग्रामपंचायत विस्तार अधिकारी अरुण वरसाडे, ग्रामपंचायत करंजी खुर्दचे ग्रामपंचायत अधिकारी बीना सरदार, जिल्हा परिषद नंदुरबार येथील SBM कक्षाचे कर्मचारी कोळपकर नरेंद्र वसावे तसेच ग्रामपंचायत करंजी खुर्द येथील शिक्षण, आरोग्य, महसूल, महिला बालकल्याण विभागाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापिका सरला पाटील यांनी केले.
एक चांगला उपक्रम हा राबविलेला आहे. कारण आपण बघतो, कारण कंपोस्ट खत जे आपण म्हणतो त्याच्या बाबतीत तर माहिती द्यायला गेलो तर फार वेळ होईल. कारण कंपोस्ट खत जेव्हा खड्ड्यात भरतो, एक चांगला उपक्रम आहे आणि मागेसुद्धा अशा योजना राबवल्या गेल्या, पण आपण हे झाले नाही. परंतु आता जर हे केलं तर भविष्यामध्ये कंपोस्ट खत आपण जे रासायनिक खत असेल किंवा हे खत ह्याच्यामध्ये किती फरक आणि त्याचं आता जमिनीचं शेतीची काही माहिती देत नाही मी, परंतु भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जमिनीची जी पोत आहे ती खराब होत चाललेली आहे.
Thank you for watching this video until it is finished. If useful to you guys, please like and share this video.
त्यामुळे compost खत शेतामध्ये वापरणे गरजेचं आहे.
If you have any suggestions for us, leave a message in the comments field.
आणि भविष्यामध्ये सांगितलं साहेबांनी की आपल्याला ग्रामपंचायतीला उत्पन्नसुद्धा मिळणार आहे.
Always support us by clicking the subscribe button, because it means a lot to us.
इतर ठिकाणी आपण बघायला गेलो तर मोठमोठ्या शहरामध्ये सुद्धा आपण जे आपण जंक फूड म्हणतो त्याच्याद्वारे एवढं प्लास्टिक जिकडे तिकडे पडलेलं असतं.
To the next video. See you.
आता मी मोठी गोष्ट नाही करत किंवा एकदम ह्याच्याने बी नाही सांगत, पण आपल्या म्हणजे एक उदाहरण सांगतो. आपल्या देशामध्ये आणि परदेशात जर आपल्यापैकी कोणी गेलं असेल तर एवढं म्हणजे सामान्यातल्या सामान्य जमिनीवर चालणारा माणूस, गरीब माणूस असेल तरी त्याने जंक फूड खाल्लं की तर बरोबर त्यांच्या कचरापेटीमध्ये टाकतो. आपल्या इथे आपला मोठा माणूस बी राहिला तर कुठेही पान खाओ, जंक फूड खाओ, <laughs> काही कुठे कुठेही टाकून, म्हणजे त्यांचं अंतर बी असेल ना कचरापेटी लांब, तरी तिथे म्हणजे जे खाल्लं गेलं ते जाऊन टाकून देतात. पण आपल्या इथे जो नाही तर म्हणजे खरं म्हणजे आपण स्वतःहूनच म्हणजे कसं टापटीप तर जाऊ द्या, परंतु आपल्या गावामध्ये घाण कचरा म्हणजे घाण राहू नये म्हणून या पद्धतीने आता आपल्याला डस्टबिन बी दिलेले आहे, घंटागाडी बी दिलेले आहे. आम्ही तर DPC मार्फत हे आपल्या गाडींचं घंटागाडीसुद्धा आपण 20 ते 25 ग्रामपंचायतींना देणार आहोत यावर्षी. तर अशा प्रकारे आपण त्याचा जास्तीत जास्त उपयोग करायला पाहिजे. आणि त्याच्या प्लॅस्टिकमुळे आपल्याला काय काय हानी होतात, म्हणजे आपलं आरोग्याला कसं घातक आहे प्लॅस्टिक, ते तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीतच आहे, सांगण्यासारखं काही नाही. परंतु ते गावकरी बंधू भगिनी माझ्या आई बहिणी आहेत, कारण शेणखत किंवा इतर जे खतं बी म्हणजे हे असतात, कचरा तो कुठेही पडलेला असतो, त्याचा मोठा आपल्या आरोग्यावर सुद्धा फरक पडतो. कारण आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी खरंच स्वच्छता, टापटीपणा राहणं गरजेचं आहे. आता ह्या सुनील दादांना नाही तसं आहे सरपंच, मी प्रत्येक ठिकाणी आपण जसं कोरोनाच्या काळात एक अभियान उभं केलं होतं, असं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सगळ्या भगिनी आहे माझ्या ग्रामसेविका, तर सगळ्यांनी एक कोरोनाच्या टायमाला जसं आपण व्हॅक्सिन घ्या सामान्य जनतेला सांगत फिरायचो, पहिले घाबरायचे, परंतु नंतर ते व्हॅक्सिन पूर्ण तालुक्याने जवळपास घेतलं, पहिला डोस, दुसरा डोस, म्हणजे पहिलं फार भीती वाटायची. आता सुद्धा आपल्याला असं वाटतं की घाण कचरा लोक बोलतील काय करतील, थोडंफार होईल, पण गावासाठी एक चांगला उपक्रम हा महाराष्ट्र शासनाने घडवून आणलेला आहे. त्याचा फायदा, कारण त्याच्यामध्ये नुसतं हेच नाही परंतु उत्पन्नसुद्धा आपल्याला त्याच्याद्वारे मिळणार आहे, म्हणून त्याचासुद्धा फायदा घ्यायला पाहिजे. जास्त भाषण लांबलचक.